Shri Gurudev Datta. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती दोन हजार सव्वीसची माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवाचा दिवस सुरू होतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप तप दान अवश्य करावीस. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती कधी येणार, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेने जात आहे, पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फल, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, हे सगळी महा माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये ब पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतात. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की तो चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा असं क्वचित घडत असतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर आली मकर संक्रांती आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की या दिवशी षटतील एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करते. संक्रांतीच्या पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटापर्यंत या पुण्यकाळात आपण काय करायचं तर महिलांनी वाण कसं वसा वसून घ्यावा व वा दान दान कसं करू शकता, जप तप करू शकता. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली, वास्तू कोणत्या परिधान केले आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बलवान करणार होते असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वसा करता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ शक्यतो खाणं टाळावं. संपन्न जातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार, नाव, नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वयाच्या दिशेने पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे ते तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळामध्ये द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यशशक्ती दान द्यायची. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रात हा सण साजरा केला जाणार आहे. किंक्रात म्हणजे करिदिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला असणार आहे. अशा प्रकारे तीन दिवसाचा वेगळा असा महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाट वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, साज बाजारभावात ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दान धर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी आणि गायसुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकता, तीळ पात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्या. दिव या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करू शकता. तसंच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता ह्या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दानसुद्धा केल्या जातात. आपल्या एप ऐपतीप्रमाणे आपण नक्की करा. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा. सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या करायच्यात. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते.
दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरे केले जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात आणि यावर्षी संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनीनं महिलेनं ही साडी वर्ज्य करायची म्हणजे घालायची नाही. पिवळ्या बांगड्या किंवा पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. आता आपण जाना जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय: सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. त्या काळा काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात. कवड्यांना दुधाने स्नान घालावेत. एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये ठेवाव्या. इथे एक गोष्ट आवर्जून महत्त्वाची तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा, यावर्षी दोन पंचांगण वेगवेगळी माहि माहिती आहे. चिंतामणी पंचांगणाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगणातील माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगणामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगणात पिवळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच वर्ज्य होता. तर या अशा पद्धतीने या वर्षीचे मकर संक्रांतीला या शुभ तिथीची आपण सदयु सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक येईल. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.